शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपल्या बॅचेसचा चौक्या आणल्यानंतरचा चौथा दिवस आहे. सकाळी आपण सहावी फिडिंग दिलेली होती. सहाव्या फिडिंगवरती आपला जो तिसरा मोल्ट आहे तो सरासरी तीस ते चाळीस टक्के हा बसलेला आहे व उर्वरित मोल्ट हा बसायला लागलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, सकाळची फिडिंग ही सरासरी अर्ध्याला अर्धी शिल्लक राहिलेली आहे. सहावी फिडिंग त्यावरती अर्धा मोल्ट हा आतापर्यंत बसलेला आहे व उर्वरित मोल्ट हा ह्या फिडिंगमध्ये व उर्वरित रात्रीच्या फिडिंगमध्ये हा पूर्ण मोल्ट आपला बसेल. सध्या आपण सव्वाशे अंडीपुंजासाठी साडेपाच बाय पंचवीसचे दोन रॅक स्पेसिंग दिलेले आहे. सध्या आळींची साईज अशा पद्धतीने आहे. तुम्हाला ज्या व्हिडिओमध्ये वर तोंड करून बसलेले ज्या आळ्या दिसत आहेत या आळ्या मोल्टवरती काही गेलेल्या आहेत व काही मोल्टवर चाललेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सध्या आळ्या ह्या मोल्टवरती सेट होताना आपल्याला दिसत आहेत. सुरुवातीला मोल्टवर आळी गेलेली आहे की ही नाही कसे समजायचे, तर आळीच्या डोक्यावरती तुम्हाला आळीचं डोकं हे मोठं झालेलं दिसतं. तसेच आळीच्या पाठीवरती काळपट जास्त चमकदार त्वचा दिसते. अशा पद्धतीने आळी ही जास्त चमकदार दिसते. आळीचा तोंडाचा शेंडा हा निमुळता झालेला असतो व आळी ही पाल्यावरती येऊन बसते. अशा पद्धतीने तुम्ही मोल्ट हा पाहू शकतो सेट व्हायलेला आहे की नाही. सध्या ह्या अशा पद्धतीने आपण आळ्यांना स्पेसिंग दिलेली आहे. सकाळचा पाला बऱ्याचपैकी शिल्लक आहे. सध्या आपण ज्या ठिकाणी पाला संपलेला आहे त्याच ठिकाणी संध्याकाळी पाला देणार आहोत, जेणेकरून आळ्यांनाही जास्त दाटी होऊ नये. या पद्धतीने आपण तिसरा मोल्ट हा सेट होणार आहे. सध्या आपल्या बॅचेसमध्ये दोन आपल्याला प्रॉब्लेम जाणवत आहेत. एक म्हणजे उजी माशीचा अटॅक, कारण पाठीमागची बॅचेस ही जस्ट आपल्या आठवड्यापूर्वी झालेली होती व आपण आठ दिवसामध्येच दुसरी बॅचेस ही शेडमध्ये घेतलेली आहे. परंतु त्यामुळे जे उजी माशीचे अंडे हे आपले खाली जमिनीवरती पडलेले होते, त्यातून सध्या माशा बाहेर निघालेल्या दिसत आहेत. त्यासाठी आपण मच्छर बॅटच्या सहाय्याने मॅक्सिमम माशा आपण मारत आहोत. तर हा हा एक प्रॉब्लेम आहे. आणि दुसरा म्हणजे आपल्याला आज एक आळी ही मस्कार्डिन या रोगाची आपल्याला आढळली. मस्कार्डिन म्हणजे खडू असे म्हणतो, जो बेडमधील ओलावा किंवा वातावरणातील गारवा यामुळे खडू हा रोग प्रादुर्भाव हिवाळा व पावसाळा या दोन ऋतूमध्ये जाणवत असतो. तर यावरती उपाय म्हणून आपण जी म सप्लिमेंट पावडर आहे पिवळ्या ब पुड्यातील, त्याचा वापर आपण करू शकतो, जेणेकरून त्या रोगाचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होते. त्यासाठी दुसरा उपाय असतो तो म्हणजे एक किलो चुन्यामध्ये पंचवीस ग्राम एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक आपण मिक्स करून धुरळणी करू शकतो, जेणेकरून मस्कार्डिनसारख्या रोगाचा प्रादुर्भाव आपण नायनाट करू शकतो. तुम्हाला समोर ही जी आळी दिसत आहे मेलेली, तर या आळीला मस्कार्डिन म्हणतात. अशा पद्धतीने आळी बसलेल्या जागेवरती मरते व नंतर तिला पांढऱ्या प पांढऱ्या प्रकारची बुरशी त्यावरती येते व आळीमधून तुकडा पडतो. तर याचा व उपाय करण्यासाठी आपल्याला एक तर शेडमध्ये हवा व्हेंटिलेशन होणे गरजेचं असतं, हवा खेळती राहणं गरजेचं असतं व बेडमध्ये जो पाला शिल्लक राहिलेला आहे तो वाळवणे आपलं काम आहे. त्यासाठी आपण चुन्याचा जास्त वापर करू शकतो. आपण आता काही मारणार नाही, परंतु मोल्ट सेट झाल्यानंतर एक किलो चुन्यामध्ये पंचवीस ग्राम आपण एम पंचेचाळीस हे बुरशीनाशक मिक्स करून धुरळणी करणार आहोत, जेणेकरून मस्कार्डिन रोगाचा नायनाट होण्यास मदत होईल. बंधूंनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा व आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ही आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आपले व्हिडिओज हे इन्फॉर्मेटिव्ह वाटत असतील तर नक्कीच इतर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.